वाली गाली गाली वाली देने का नहीं है.
आज अ, nagpur येथे अधिवेशन अधिवेशन काळामध्ये महाराष्ट्र राज्यातून अ, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, अंगणवाडी सेविका असतील, संगणक परिचालक असतील, आपल्या विविध मागण्यासाठी लाखोने इथं मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
मी औरंगाबाद जिल्ह्याहून आले आहे. शबाना शेख, अंगणवाडी सेविका आहे. आम्ही अंगणवाड्या उघडायला गेल्या चाळीस वर्ष झाले. सत्तेचाळीस वर्षाने सत्तेचाळीस वर्षामधून चाळीस वर्षापासून आम्ही अंगणवाडीसाठी आमच्या मागण्या मागतोय. आम्हाला वेतन श्रेणी पाहिजे, किमान आम्हाला सव्वीस हजार पगार पाहिजे. मानधन नको आहे. मानधनवर कसं जगणार? आम्हाला बी स्वप्न आहे, आमचे बी मुलं वकील झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे, डॉक्टर झाले पाहिजे. दहा हजारामध्ये आम्ही काय करणार आहे? जो आज आम्ही यांचं ऐकून घेणार नाही, कारण हे मंत्री लोक कोणचीही खुर्ची आली, कोणताही पक्ष निवडून आला, मंत्री झाले का ते एवढंच म्हणतात की आम्ही विचार करू, आम्ही विचार केल्यानंतर सांगू, बैठक घेऊ, निर्णय घेऊ. आम्हाला विचार नको, बैठक नको, काहीच नको. आज आम्हाला फक्त निर्णय, निर्णय म्हणजे निर्णय. जोपर्यंत आज जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही. आम्ही हमला करू, आर या पार हो, आम्ही तयारीत आलेलो आहे. आम्ही मरू किंवा मारू या उद्देशाने आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही कितप कितपर्यंत लढायचं आहे, कुठपर्यंत लढायचं आहे? प्रत्येक वर्षी असंच करतात. आम्ही कवर लढायचं आहे? यांना पन्नास पन्नास खोके लोकांना आमदाराला देतात आणि आम्ही अंगणवाडी सेविका या सगळ्या महिला असल्यामुळे हिंसा करत नाही, एकदम शांततेत मोर्चा काढतात, शांततेत जातात. दगड फेक नाही, डोके फोडी फोडी नाही, काहीच करीत नाही आम्ही. म्हणून हे महिलांचं ऐकत नाही. पण महिला किती रूप घेऊ शकते? दुर्गा होऊ शकते, डाकीन होऊ शकते, आई होऊ शकते. आज आम्ही दुर्गाचं रूप घेणार आहे आणि आमचा हक्क पूर्ण गेल्याशिवाय पूर्ण हक्क गेल्याशिवाय nagpurहून जाणार नाही. हम भारत की नारी है, फूल नाही चिंगारी है.
दुसऱ्या अ, आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ आहोत.
सर, मी त- पातूर तालुक्यातून आहे, देऊळगाव ब्राह्मणमधून. आम्ही पोषण आहाराचे आहे. आम्हाला अडीच अ,
प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या? प्रमुख मागण्या?
मागण्या, आमचं मानधन वा- वाढवावं.
पंचवीस हजारापर्यंत आम्हाला पंचवीस हजारापर्यंत.
हां हां पंचवीस कमीत कमी आम्हाला मजुरी पडली पाहिजे. आमचे मूलबाळाचं जीवन जगलं पाहिजे, त्याचं शिक्षण काय आ तीस रुपये रोजापासून आम्ही
आम्ही सर तीस रुपये रोजापासून काम करीत आहोत.
दुसऱ्या अ, दुसऱ्या ताई आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ.
आम्ही सर तीस रुपये रोजापासून काम करीत आहोत. आम्हाला तीस रुपये रोजामध्ये काय होईल सर आमचं? आम्हाला त्यांनी पंचवीस हजार रुपये मानधन द्यायला पाहिजे आणि पेन्शन चालू करायला पाहिजे. हे आमच्या मागण्या आहेत.
अ, ह्या होत्या अंगणवाडी सेविका, आ, आ, अ, पोषण पोषण आहार सेविका, अ, यांनी अतिशय तीव्र अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नाही नाही पोषण.
सरकारने आमच्या म- मागण्याची दखल घ्यावी असे अ, आपल्या S J T V network न्यूजमधून अ, माहिती देत आहोत.